नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, कपाशीला तिसरा खताचा डोस, कोणती खतं द्यायची, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण कपाशी पिकाला जी काही खतं देत आलेलो आहे तर याच्यामध्ये आपल्याला पूर्णपणे तिथं बदल करायचा आहे. आता इथून पुढं म्हणजे साधारणतः साठ ते सत्तर दिवसाची कपाशी झाल्याच्या नंतर आपल्याला कपाशी पिकाला नेमकी कोणत्या अन्न घटकाची सर्वात जास्त गरज आहे ते अगोदर समजून घेणं तिथं गरजेचं आहे आणि त्याच्यानुसार खताचं मॅनेजमेंट आपल्याला तिथं करायचं आहे. म्हणजे आता ज्यावेळेस आपलं कपाशीचं पीक हे साठ ते सत्तर दिवसाचं होतं त्यावेळेस कपाशीवरती पन्नास साठ पाते असतात, वीस पंचवीस फुलं असतात आणि पाच ते दहा तिथं कैऱ्या बनलेल्या असतात. मग अशा अवस्थेमध्ये शेतकरी मित्रांनो, एकूण गुणोत्तर मी तुम्हाला सांगतो शंभर पैकी म्हणजे किती जे काही खत आहे तर ते आपल्याला तिथं पिकाला दिल्या गेलं पाहिजे. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो चाळीस टक्के एकूण शंभरच्या चाळीस टक्के फॉस्फरस, चाळीस टक्के पोटॅशियम आणि वीस टक्के नत्र हे पिकाला अशा वेळेस तिथं गेलंच पाहिजे. त्याच वेळेस म्हणजे साठ ते सत्तर दिवसानंतर कपाशीची ग्रोथ, तिच्यामध्ये जास्तीत जास्त पातेधारणा, फुलधारणा, पात्यांचं बोंडात रूपांतरण होणे, बोंडाचं चांगलं पोषण आणि वजन वाढणे या गोष्टी तिथं घडू शकतात आणि आपल्याला जे काही उत्पादन आहे तर हे चौदा पंधरा क्विंटलपर्यंतचं ॲव्हरेज उत्पादन एका एकरमध्ये तिथं मिळू शकतं. मग आता खतं कोणती द्यायची आहे आणि किती प्रमाणात द्यायची आणि कशा पद्धतीने द्यायची, तर सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल आणि तुम्हाला कोणत्याही पिकाचं नियोजन हवं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. आपण नेहमीच शेतकऱ्यांसाठी ऑथेंटिक माहिती जी आहे तर ती घेऊन येत असतो. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला तिसरा रासायनिक खताचा डोस देताना तुमची जमीन कशी आहे, म्हणजे हलकी आहे, मध्यम आहे किंवा भारी आहे, डझंट मॅटर. आपल्याला इथून पुढं कपाशी पिकाला दोन तीन डोस देत बसायचं नाहीये आणि वाढीव खर्च हा करायचा नाहीये. हा तिसरा डोस आपला शेवटचा डोस आहे आणि याच डोसमध्ये आपल्याला अशी काही खतं द्यायची आहे की ज्या खतातून आपल्या कपाशी पिकाला पाहिजे ते अन्नद्रव्य मिळतील, त्याचं पोषण चांगलं होईल, ग्रोथ चांगली होईल, जास्तीत जास्त बोंड लागतील, पातेधारणा जास्त होईल, बोंडांचं पोषण चांगलं होईल, वजन वाढेल आणि उत्पादन आपल्याला चांगलं मिळेल. मग अशा वेळेस आपल्याला खतं कोणती द्यायची? आतापर्यंत आपण दहा सव्वीस बारा बत्तीस सोळा सल्फर, मॅग्नेशियम ही खतं देत आलोय. पहिल्या दोन डोसमध्ये मी तुम्हाला हीच खतं रिकमेंड केली होती. आता तिसऱ्या डोसमध्ये कोणतं खत द्यायचं आहे, जसं मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की इथून पुढे म्हणजे साठ ते सत्तर दिवसानंतर कपाशी पिकाला जास्तीत जास्त गरज असते ती फॉस्फेट, पोटॅशियम आणि काही प्रमाणामध्ये नत्राची, म्हणजे जेणेकरून पिकाची ग्रोथ चांगली होईल, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त पाते धारणा होईल, पात्याचं फुलात रूपांतर आणि फुलाचं बोंडात रूपांतर, त्या बोंडाचं चांगलं पोषण, वजन वाढण्यासाठी मदत होईल. मग अशा वेळेस आपल्याला जी काही खतं द्यायची तर याच्यामध्ये एक बॅग डी ए पी अठरा सेहेचाळीस या खताचा तुम्हाला वापर करायचा आहे. आणि त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो एकरी एक bag M O P potash या खताचा वापर करायचा आहे. डी ए पी आणि पोटॅश हीच खतं आपल्याला तिसऱ्या डोसमध्ये द्यायची. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला डी ए पी खत मिळत नाहीये, आणि आहे डी ए पी खताचा यावर्षी तुटवडा आहे, शेतकऱ्यांना मिळत नाहीये. मग याला पर्याय म्हणून तुम्ही डी ए पीच्या जागी कोणती खतं देऊ शकता तर सांगतो. आता डी ए पी मिळत नसेल तर आपण इतर खतांपासून डी ए पी खत घरच्या घरी बनवायचे आणि ते पिकाला द्यायचे. तर त्यासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे, तर सर्वप्रथम आपण समजून घ्यायचं आहे की डी ए पी मधला कंटेंट काय आहे. तर डी ए पी मधला कंटेंट आहे अठरा सेहेचाळीस, म्हणजे अठरा टक्के नत्र, सेहेचाळीस टक्के फॉस्फेट, म्हणजे जवळपास नऊ किलो नत्र हे डी ए पीत मिळतं आणि तेवीस किलो फॉस्फेट हा मिळतो. मग नऊ किलो नत्र आणि तेवीस किलो फॉस्फेटसाठी आपल्याला कोणती खतं एकत्र करावी लागेल, तर याच्यामध्ये वीस ते बावीस किलो युरिया तुम्हाला लागणार आहे. वीस ते बावीस किलो युरिया घ्यायचा आहे आणि S S P single super phosphate हा घ्यायचा आहे तुम्हाला जवळपास एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस किलो, म्हणजे जवळपास तीन बॅग तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायचा आहे. युरिया सिंगल सुपर फॉस्फेट एकत्र करायचा आहे आणि पिकाला द्यायचा आहे. सिंगल सुपर फॉस्फेट नाही मिळाला तर तुम्ही ट्रिपल सुपर फॉस्फेट तिथे घेऊ शकता, T S P. T S P घेतला तर दोन अडीच बॅग तुम्ही घेऊ शकता. आता टी एस पी आणि सिंगल सुपर फॉस्फेट देण्यामागं बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी पण आहे, त्या सांगतो. कारण तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट आणि टी एस पीचा वापर चुनखडयुक्त जमिनीमध्ये करू शकत नाही. ज्या शेतकऱ्यांची चुनखडयुक्त जमीन आहे अशा शेतकऱ्यांनी सिंगल सुपर फॉस्फेट आणि टी एस पीचा वापर करू नये, कारण चुनखड जमिनीमध्ये ऑलरेडी कॅल्शियमचं प्रमाण हे जास्त असतं आणि सिंगल सुपर फॉस्फेट आणि टी एस पीमध्ये कॅल्शियम जादा असतो. मग अशा वेळेस तुम्ही जर सिंगल सुपर फॉस्फेट किंवा टी एस पी जर दिला अशा जमिनीमध्ये तर तिथं कॅल्शियमचं प्रमाण वाढून तुमच्या पिकाला त्याचा विपरीत परिणाम भोगावा लागू शकतो. मग अशा वेळेस तुम्ही काय करणार, तर फॉस्फेटिक फर्टिलायझरचा तुम्हाला याला पर्याय म्हणून वापर करायचा आहे. मग याच्यामध्ये तुम्ही चौदा पस्तीस चौदा किंवा बारा बत्तीस सोळा ही जी काही दोन खतं आहे तर या खताचा वापर करायचा आहे. थोडंसं प्रमाण वाढून घ्यायचं आहे, पन्नास ऐवजी तुम्ही साठ किलो घेऊ शकता आणि त्याच्यासोबत तीस ते पस्तीस kilo M O P potash अशा पद्धतीनं तुम्हाला मॅनेज करायचं आहे. आता तिसऱ्या डोसमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचं मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट वगैरे देण्याची गरज पडणार नाही. सुरुवातीला आपण सल्फर आणि मॅग्नेशियम द्यायचं सांगितलं होता, ज्यांनी दिला नसेल असे शेतकरी देऊ शकता, पण आता ज्यांनी दिलेला आहे त्यांनी देण्याची गरज नाही किंवा इतर जे काही मायक्रोन्यूट्रिएंट्स आहे असे सुद्धा देण्याची गरज नाही, वाढीव खर्च करायची गरज नाही. आता खत कसं द्यायचं आहे, कारण बरेच शेतकरी चुकीच्या पद्धतीनं पिकाला खत देत असतात. आता पिकाला खत देण्यामागं सुद्धा एक विज्ञान आहे आणि ते विज्ञान आपल्याला अगोदर समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे जसं मी पहिलं खत तुम्हाला द्यायचं सांगितलं होतं एक महिन्याच्या आसपास झाडाच्या खोडापासून चार ते पाच इंचावर. दुसरं खत ज्यावेळेस आपण द्यायचं सांगितलं होतं पंचेचाळीस पन्नास दिवसाच्या आसपास झाडाच्या खोडापासून आठ ते नऊ इंचावर. आता तिसरं खत जे द्यायचंय तर हे खत द्यायचंय आपल्याला बारा ते पंधरा इंचाच्या अंतरावर. आता हे असं का करायचंय तर त्याच्या मागचं विज्ञान सांगतो शेतकरी मित्रांनो. समजा आता ही झाडाची मुळी आहे, म्हणजे जेवढं झाड वरती वाढतंय तेवढंच झाडाच्या ज्या काही मुळं आहे तर त्या लांबत असतात. आता लांबत असतात त्याच्यामुळे आपल्याला खत जे आहे तर ते दूर दूर टाकत चालायचे. ते का, कारण बरेच शेतकरी जे खतं देतात ते जवळपास एकाच ठिकाणी देत असतात. म्हणजे सुरुवातीला अर्ध्या फुटावर दिलं, नंतर अर्ध्या फुटावर आणि नंतर पण त्याच ठिकाणी खत देत असतात. मग आता मुळी वाढल्याच्या नंतर समजा ही तुमची झाडाची मूळ आहे आणि या मुळाचं टोक इथं आहे, म्हणजे शेंडा जे तोंड आहे तर ते इथं आहे आणि तुम्ही खत या ठिकाणी टाकताय, तर हे खत मुळी इथून शोषण करत नाही, खत मुळी पुढच्या भागातून शोषण करत असते. म्हणजे तिचं ज्या जिकडू जिकडनं तोंड आहे तिकडनं ती मुळी खत शोषण करत असते. मग इथं खत टाकलं तर हे खत इथपर्यंत जाऊन त्या मुळीला शोषण करण्यासाठी वेळ लागू शकतो आणि त्या खताचा पाहिजा पाहिजे तेवढा फायदा तुम्हाला त्या पिकाला होत नाही. मग शेतकरी मित्रांनो, या मुळीला खत आपल्याला इथं टाकायचंय, म्हणजे इथपर्यंत जर मुळी असेल आणि तिच्या मुळाच्या तोंडाच्या दोन ते तीन इंच जर तुम्ही पुढं खत टाकलं तर ते खत ती मुळी एकदम लवकर ॲब्झॉर्ब करते आणि त्या पिकाला ते खत लवकर लागू पडतं. म्हणजे जितकी उंची तुमच्या झाडाची वाढत चालणार आहे तितकं तुम्हाला जे काही खत टाकण्याचं प्रमाण आहे, पहिला डोस, दुसरा डोस, तिसरा डोस, तो दूर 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 करत चालायचा आहे. आणि खत टाकत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दुसरं आणि तिसरं खत ज्यावेळेस आपण देतो तर ते झाडाच्या दोन्ही बाजूने आलं पाहिजे. तुम्ही पेरणी स्वरूपात द्या किंवा फेकून द्या, झाडाच्या दोन्ही बाजूना खत आलं पाहिजे. आणि खत टाकल्याच्या नंतर खत हे जमिनी आड गेलं पाहिजे, त्याच वेळेस त्या खताचा शंभर टक्के तिथं फायदा होतो. जर खत तुम्ही उघड्यावर टाकलं तर कमीत कमी तीस टक्के खत त्याच्यामध्ये वेस्टेज जातं आणि साठ ते सत्तर टक्केच खत तुमच्या पिकाच्या तिथं वापरात येतं. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने कापूस खताचा जो काही तिसरा डोस आहे तर तो आपल्याला द्यायचा आहे. तुमचं कपाशीचं पीक हे सत्तर पंच्याहत्तर दिवसाच्या आसपास झाल्यानंतर, म्हणजे ज्यावेळेस तुमच्या कपाशीच्या पिकावरती पन्नास साठ पाते, वीस पंचवीस फुलं आणि पाच ते दहा कैऱ्या लागलेल्या असतील, अशा अवस्थेमध्ये तुम्हाला हा खताचा डोस तिथं द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.